नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका तरुणाची प्रेरणादायी गोष्ट सांगणार आहे, ज्याच्या आयुष्यात आलेले अडथळे एखाद्या डोंगराएवढे मोठे होते, पण त्या अडचणींपुढे त्याची जिद्द आणि चिकाटी त्याहून कितीतरी पटीने मोठी होती. आणि तुम्हाला समजेल की काही लोक शिक्षण घेण्यासाठी किती आतुर असतात आणि ते त्यासाठी किती त्याग आणि मेहनत करत असतात. आणि एकीकडे काही लोक असे आहेत ज्यांना शिक्षणाची काडीचीही किंमत नाही. आई वडील कॉलेजचे पैसे भरतात आणि ते फक्त कॉलेजच्या नावाखाली त्यांचे पैसे उडवतात. तर ऐका ही कथा आणि ओळखा स्वतःला, तुम्ही कोणत्या प्रवर्गात मोडता ते. ही कथा आहे रामलाल भोई याची, जो राजस्थानच्या चित्तोडगड जिल्ह्यातील घोसुंडा गावचा रहिवासी आहे. ही कथा तुम्हाला समजून देईल की खरी जिद्द आणि चिकाटी काय असते आणि ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुमच्या स्वप्नांपर्यंत, ध्येयांपर्यंत कशी घेऊन जाते. रामलाल फक्त 11 वर्षांचा होता. तो सहावीत शिकत असताना त्याचं लग्न झालं, त्याचा बालविवाह. आजही आपल्या देशातील अनेक खेडेगावात ही बालविवाहाची समस्या आहे, जी लहान मुलांची स्वप्न खुडून टाकते. समाजाची ही विचारसरणी, हा रूढिवाद रामलालच्या मार्गात एक मोठा अडथळा बनून उभा राहिला. लहान वयात लग्न झाल्यावर अनेक जण शिक्षणाची आस सोडून देतात, समाजाच्या नियमांपुढे झुकतात. पण रामलालने मात्र तसं केलं नाही. त्याच्या मनात एकच ध्येय होतं, मला डॉक्टर बनायचंय. बालविवाहानंतरही रामलालने अभ्यास करणं थांबवलं नाही. आता लग्न झालंय, अभ्यास करून काय करणार आहेस, असं लोक त्याला बोलायचे. समाजाच्या या बोलण्यामुळे, या विचारसरणीमुळे अभ्यास करणं आणि शिक्षण घेणं त्याच्यासाठी सोपं नव्हतं. सुरुवातीला त्याचे वडीलही त्याला दहावीनंतर शिक्षण घेण्यास पाठिंबा देत नव्हते, पण रामलाल आपल्या निर्णयावर ठाम होता. शिक्षण घेण्यासाठी तो चक्क घरातून पळूनच गेला. तो उदयपूरला गेला आणि तिथे त्याने शाळेत प्रवेश घेतला. त्याच्या ध्येयाची ही पहिली ठिणगी होती. नंतर त्याच्या मित्राच्या वडिलांनी रामलालच्या घरच्यांना समजावून सांगितलं आणि मग कुठे त्याला कुटुंबाचा पाठिंबा मिळाला. त्याच्या कुटुंबाने जरी आर्थिक परिस्थिती खूपच कमकुवत असली तरी कर्ज काढून त्याच्या शिक्षणाला संमती दिली.
रामलालने 2019मध्ये 12वीची परीक्षा 81% गुणांसह उत्तीर्ण केली. पण त्याचा संघर्ष इथेच संपला नाही. डॉक्टर बनण्यासाठी नीटची परीक्षा उत्तीर्ण करणं आवश्यक होतं. ही परीक्षा खूप कठीण असते. रामलालने यासाठी कोटा येथे कोचिंग घेतलं. पहिल्या प्रयत्नात, दुसऱ्या, तिसऱ्या त्याला फक्त अपयश आलं. अनेक जण असतात जे आपल्या पहिल्या प्रयत्नात, दुसऱ्या प्रयत्नात अपयश आलं की हार मानतात, निराश होतात, स्वप्न सोडून देतात. पण मात्र रामलालने तसं केलं नाही. त्याची जिद्द आणि चिकाटी अविचल होती. पाचव्या प्रयत्नात रामलालने नीट परीक्षा उत्तीर्ण केली. त्याला 632 गुण मिळाले. SC कॅटेगरीमध्ये 5137 आणि ऑल इंडियामध्ये 12,901वी रँक मिळाली. तुम्ही कल्पना करू शकता हे यश किती मोठं आहे. अफाट प्रयत्न आणि अभ्यासासाठी घालवलेले ते 5 वर्ष, त्याचं त्याला फळ मिळालं. हे केवळ अभ्यासाचं यश नाही, तर समाजाच्या विरोधात, आर्थिक अडचणींच्या विरोधात आणि अनेक अपयशांच्या विरोधात जाऊन मिळवलेलं हे यश आहे. रामलालच्या यशात आणखी एका व्यक्तीचा खूप मोठा त्याग आहे, ती म्हणजे त्याची पत्नी. रामलालने सांगितलं, माझ्या पत्नीने माझ्यासाठी तिचं शिक्षण सोडलं. लग्नाच्या वेळी मी फक्त 11 वर्षांचा होतो आणि माझी पत्नीही त्याच वयाची आहे. 6 वर्षांपूर्वी माझी पत्नी माझ्या सासरी राहायला आली. तिने स्वतः 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. तिला 10वीनंतरही पुढे शिक्षण घ्यायचं होतं, पण माझ्या अभ्यासासाठी तिने हा त्याग केला आणि घरातल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या. आज आम्हाला एक मुलगीही आहे. अशी आहे ही रामलालची यशस्वी कथा. तर मंडळी, ही कथा आपल्याला काय शिकवते? ती हेच शिकवते की खरी जिद्द आणि चिकाटी असेल तर तुमच्या मार्गात कितीही मोठे डोंगर उभे असले, कितीही सामाजिक किंवा आर्थिक अडथळे आले तरी तुम्ही त्यांना पार करू शकता. रामलालने समाजाच्या रूढिवादी विचारांपुढे मान झुकवली नाही, अपयशांनी त्याला निराश केलं नाही आणि गरिबीने त्याला थांबवलं नाही. त्याच्या पत्नीनेही त्याच्या स्वप्नासाठी स्वतःच्या स्वप्नांचा त्याग केला. रामलालच्या या प्रवासातून आपल्याला एक स्पष्ट संदेश मिळतो, तो म्हणजे तुमचं ध्येय जर मजबूत असेल तर कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही.
तुमच्या स्वप्नांसाठी लढत राहा, कारण जेव्हा तुम्ही ते करून दाखवता तेव्हा तुमचा विजय हा केवळ तुमचा नसतो, तर तो अशा प्रत्येकाचा विजय असतो जो आयुष्यात काहीतरी मोठं करण्याचं स्वप्न पाहत असतो. हीच आहे खरी जिद्द आणि चिकाटी. तर मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा. Thank you.